भरपूर महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आले आहेत. बघा, अनेक महिलांच्या खात्यात 1500 रुपये फायनली डिसेंबर महिन्याचे जमा झाले. परंतु तुम्हाला हे माहीत नाही, हे पहिलं गिफ्ट आहे. शासनाने, महायुती सरकारने तुम्हाला दिलेलं हे पहिलं गिफ्ट आहे 1500 रुपये. परंतु तुम्ही दुसरं गिफ्ट ऐकताच तुम्ही प्रचंड खुश होणार आहात. दुसरं गिफ्ट जबरदस्त आहे. हे दुसरं गिफ्ट संदर्भात तुम्हाला मी माहिती देतो. बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये तर आलेलेच आहेत, परंतु दुसरं मोठं गिफ्ट तुम्हाला द्यायचं सरकारने ठरवलेलं आहे. आता तुम्हाला ह्या पैशांसोबत तुम्हाला आता हे मोठं गिफ्ट पण भेटणार आहे. तर ते गिफ्ट काय आहे त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. तसेच लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आता 1500 रुपये आलेले आहेत, राईट. भरपूर अशा महिला आहेत ज्यांना पैसे आले नाहीत, तर त्या महिलांना कधी पैसे भेटणार आहेत त्याची नवीन तारीख जी आहे, नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना आता त्या तारखेला पैसे भेटणार आहेत. तर ती नवीन तारीख काय आहे ती जाणून घ्या. जरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये आले नसतील तर तुम्हाला आता नवीन तारीख देण्यात आली आहे, त्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, पहिलं गिफ्ट जे तुम्हाला मी सांगितलं, पहिलं गिफ्ट जे आहे हे पहिलं गिफ्ट 1500 रुपये आहे. दुसरं गिफ्ट जे आहे, दुसरं गिफ्ट हे लाखो रुपयाचं आहे. लाखो रुपयाचं हे दुसरं गिफ्ट आहे. या गिफ्ट संदर्भात पण आपण पुढे संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. यासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल का, हे लाखो रुपयाचं जे गिफ्ट आहे त्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काय काय कागदपत्रे लागणार आहेत, सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. किती पैसे आलेले आहेत? 1500 रुपये. हा जो डिसेंबरचा हप्ता होता, हा डिसेंबरचा हप्ता फायनली 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. पहिले सांगितलं जात होतं की डिसेंबरसोबत जानेवारीचा पण हप्ता दिला जाईल, परंतु जानेवारीचा तुम्हाला जानेवारीमध्येच मिळणार आहे. आता त्यांनी सेपरेट डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात टाकून दिलेला आहे. आलं लक्षात? अजून महत्त्वाची अपडेट म्हणजे भरपूर महिलांना पैसे आले नाहीत, त्यांना नवीन तारीख शासनाने दिलेली आहे, त्या तारखेला आता तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ती तारीख पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. तसेच आपण मोठं गिफ्ट जे आहे लाखो रुपयाचं, आता लाखो रुपयाचं तुम्हाला काय गिफ्ट भेटणार आहे? ज्या लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच ते लाखो रुपयाचं गिफ्ट भेटणार आहे. चला त्याबद्दल आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर बघा लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ भेटत असेल तरच तुम्हाला ते लाखो रुपयाचं गिफ्ट भेटणार आहे. कारण सरकारने तसं सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनाच हे लाखो रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे असं सरकारने सांगितलेलं आहे, शासनाने सांगितलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अनेक जण म्हणतात की माहिती फेक आहे, असं आहे तसं आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही आणि पहिलेच तुम्ही ते म्हणतात की व्हिडिओ फेक आहे किंवा माहिती चुकीची आहे. व्हिडिओ तुम्ही जरी पूर्ण बघितला तेव्हाच तुम्हाला समजेल. आता हे लाखो रुपयाचं गिफ्ट काय आहे याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती मी देतो, परंतु तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहिला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला समजेल. नाहीतर तुम्ही व्हिडिओ सुरुवात करतात, थोडीफार माहिती बघतात, लगेच कट करून टाकतात. तसं करू नका. माझे जे व्हिडिओ असतात ते फार महत्त्वाचे असतात. जे मी तुम्हाला सांगतो ते खरं असतं आणि त्यामध्ये पॉईंट असतो. आता हे लाखो रुपयाचं जे गिफ्ट आहे त्याबद्दल तुम्हाला मी डायरेक्ट अपडेट देतो, काही टेन्शन घेऊ नका. आणि त्यानंतर तुम्हाला मी तारीख सांगतो, कोणती तारीख, लाडकी बहीण योजनेचे ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी तारीख. चला आपण डायरेक्टली सुरुवात करूया. तर पहा, आजपासून लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. बघा तारीख काय आहे, पुढील 4 ते 5 दिवस. आता पुढील 4-5 दिवस तुम्ही समजून घ्या, म्हणजे डिसेंबरच्या शेवटी शेवटी म्हणजे जानेवारी महिना लागेपर्यंत तुमच्या खात्यात, सर्व महिलांच्या खात्यात हे डिसेंबरचा हप्ता जो आहे 1500 रुपये ते तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहेत आणि सर्व महिलांना पैसे भेटणार आहेत. असं नाही की बाकीच्या महिलांना पैसे भेटले आणि बाकीच्यांना पैसे भेटणार नाही, असं काहीच नाही, कुठलीच अडचण नाही, काहीच टेन्शन घेण्याचं कारण नाही. आलं तुमच्या लक्षात? सर्वांना पैसे भेटणार आहेत. पुढे अजून दमदार माहिती आहे, ज्यांना हप्ता भेटलेला आहे, तुम्हाला पैसे भेटले असतील ठीक आहे, परंतु ते जे गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे ते गिफ्ट संदर्भात पण माहिती बघा. ज्यांना पैसे भेटलेले असो किंवा भेटलेले नाही, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती दमदार आहे. पुढे बघा, दरम्यान आजपासून डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे, पैसे अनेक महिलांच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे आजपासून, म्हणजे जवळपास 2 दिवस होऊन गेले, तरी 2 दिवस होऊन गेले पैसे वाटप यायला, कारण हळूहळूपणे काही महिलांच्या खात्यात सुरुवातीला पैसे आले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी भरपूर महिलांच्या खात्यात पैसे आले आणि आता तर डायरेक्ट म्हणजे टोटल 80% महिलांच्या खात्यात पैसे येऊन गेले असतील. पुढे बघा, तर दुसरीकडे सरकारनं या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे.
आता सरकारने या योजनेसंदर्भात काय मोठा निर्णय घेतलेला आहे तो पण समजून घ्या. बघा, ज्या महिलांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळण्यास अडचण आली होती, आता अशा महिलांना देखील पुढील 4 ते 5 दिवसात पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट, ज्या महिलांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळण्यास अडचण आली होती, ओके, तर अशा महिलांना देखील पैसे आता सरकार देणार आहे. ओके, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. बघा नेमकं काय म्हणाल्या अदिती तटकरे मॅडम. आता बघा मॅडमांनी काय माहिती दिली आहे ते समजून घ्या. हे बघा, महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. डिसेंबर महिन्याचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. 2.5 कोटी महिलांना लाभ मिळणार आहे. 9 ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. 2 कोटी 34 लाख महिलांसोबत ज्या महिलांना आधार कार्डमुळे अडचण आली होती त्यांना देखील आजपासून लाभ मिळेल. पुढील 4 ते 5 दिवसात हप्ता मिळणार आहे असं तटकरे यांनी म्हटलं. आता बघा, जवळपास तुमच्यासाठी 5-6 दिवस दिले आहेत. 5-6 दिवस म्हणजे हे 5-6 दिवसमध्ये जे जे उरलेले आहेत, ज्या ज्या महिला उरलेल्या आहेत अशा सर्व बहिणींच्या खात्यात पैसे पाठवले जाणार आहेत. म्हणजे आज एवढे, उद्या तेवढे, मग परवा तेवढे, असं पैसे वाटप सुरू होत आहे. आता भरपूर महिलांच्या खात्यात पैसे आलेले पण नसतील, काही टेन्शन घेऊ नका. पुढील 2-3 दिवसात किंवा अचानकपणे 5-1 मिनिटात पण तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. फक्त तुमचं जे बँक खातं आहे ते चेक करत राहा. बँक खातं चेक करण्याची गरज नाही, डायरेक्ट मोबाईल चेक करत राहा. मोबाईलवरती तुम्हाला मेसेज येईल, मेसेज तुम्हाला येईल 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत डिसेंबर महिन्याचे. आणि जरी तुमचे मागील पण हप्ते जरी अडकलेले असतील तर अनेक महिलांना 4500 रुपये पण आलेले आहेत. आता हे 4500 रुपये कसे आलेले आहेत? भरपूर महिलांचे 3000 रुपये ऑक्टोबर नोव्हेंबरचे थांबवलेले होते आधार लिंकमुळे, आता ते पण मिळालेले आहेत आणि त्यासोबत 1500 पण मिळालेले आहेत. जवळपास टोटल 4500 रुपये भरपूर महिलांना 4500 रुपये देखील मिळालेले आहेत. त्यामुळे काही महिलांनी असं टेन्शन घ्यायचं नाही की या महिलांना 4500 मिळाले, मला तर 1500च मिळाले, तसं नाही. त्यांचे मागले हप्ते जे होते, मागील हप्ते, ते मागील हप्ते त्यांचे थांबवलेले होते ते पण त्यांना मिळाले आणि हे 1500 पण त्यांना असे मागील हप्ते ज्यांचे थांबले होते त्यांना पण ते पैसे मिळाले, त्यामुळे त्यांची रक्कम थोडी वाढलेली आहे. आले लक्षात? आता बघा महत्त्वाची माहिती, मोठं गिफ्ट काय भेटणार? तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे मोठं गिफ्ट संदर्भात. ते मोठं गिफ्ट संदर्भात पण तुम्हाला माहिती देतो, काळजी करू नका, सर्व माहिती भेटणार आहे, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. आपल्या चॅनलवर जर एकदाच तुम्ही व्हिडिओ सुरुवात केली तर तुम्हाला जेवढी पण माझ्याकडे माहिती आलेली असते ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता बघा जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत, आधार कार्ड, आता भरपूर महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नव्हतं, परंतु आता अशा महिलांना देखील पैसे देण्यात येत आहे. आता महत्त्वाची अपडेट, अजून एक महत्त्वाची अपडेट, पहिलं गिफ्ट तर तुम्हाला 1500 रुपये भेटलं, परंतु दुसरं गिफ्ट जे आहे ते लाखो रुपयाचं भेटणार आहे, लाखो रुपयाचं. आता हे लाखो रुपयाचं गिफ्ट काय आहे ते तुम्ही समजून घ्या. आता यामध्ये बघा, पहिले 1500 रुपये जे आहेत ते वाटप तर सुरू झालेलं आहे, भरपूर महिलांना 1500 रुपये आलेले आहेत. ज्यांना आले नसतील त्यांना 2-4 दिवसात पैसे येऊन जातील किंवा चेक करत राहा, अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात कोणत्याही क्षणी पैसे येऊन जातील. तर जवळपास भरपूर महिलांना 1500 रुपये आले, भरपूर महिलांनी ते 1500 रुपये काढून पण टाकले बँकेतून, म्हणजे पुरेपूर पैसे महिलांना मिळाले, सांगण्याचा अर्थ माझा असा आहे. ओके, म्हणजे खात्यापर्यंत महिलांच्या पैसे येऊन गेले. आता तुम्ही ते काढा, खर्च करा, ते तुमचे पैसे आहेत. ओके, आता महत्त्वाचं नीटपणे समजून घ्या. आता तुम्हाला लाखो रुपयाचं काय भेटणार आहे याची उत्सुकता लागली असेल. बघा, आता मागच्या वेळी जे एक अपडेट आले होते, तुम्हाला लाखो रुपयाचं काय भेटणार आहे, घर. 20 लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. 20 लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये काय निर्णय झालेला आहे की हे जे 20 लाख घरं आता मंजूर झालेले आहेत यामध्ये लाडक्या बहिणींना लाभ द्या. विचार चालू आहे की यामध्ये जे 20 लाख घरं आलेले आहेत त्या लाडक्या बहिणींसाठी हे घरं मिळणार आहेत. म्हणजे जे महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि लाभ घेऊन त्यांच्याजवळ जरी राहण्याचं घर पण नसेल, ओके, त्यांना घर भेटणार आहे, लाखो रुपयाचं घर भेटणार आहे. जवळपास यासाठी 20 लाख घर मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये लाडका शेतकरी आणि लाडक्या बहिणी यांचा विचार करण्यात येणार आहे या 20 लाख घरांमध्ये. त्यामुळे तुम्हाला पण घर मिळू शकतं. स्वतःच्या जे स्वतःचे पैसे आहेत तुमचे, हे स्वतःचे पैशांसोबत तुम्हाला स्वतःचं घर देखील मिळणार आहे. महायुती सरकार जबरदस्त निर्णयवर निर्णय घेत आहे. मला हे निर्णय जबरदस्त आवडलेले आहेत. शासनाचं मनापासून धन्यवाद. शासन काही ना काही, काही ना काही तुमच्यासाठी आणत आहे. बघा, काही ना काही, काही ना काही महायुती सरकार, मुख्यमंत्री साहेब तुमच्यासाठी काही ना काही घेऊन येत आहे. बंपर ऑफर आहे. आता हे घर संदर्भात अपडेट पुढे आपल्याला भेटणारच आहे. आता सध्या एवढीच माहिती माझ्याकडे आलेली आहे. याबद्दल स्पष्ट माहिती आल्यावर मी तुम्हाला नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तसेच महत्त्वाचं, अन्नपूर्णा योजना जी चालू होती त्याचे देखील 800 रुपये मिळणार आहे. या 800 रुपये कधी मिळणार आहे त्याबद्दल पण अपडेट तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवर लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. त्याबद्दल अपडेट आल्यावर मी नक्कीच तुम्हाला सांगतो. ठीक आहे. अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, त्यामुळे सर्वजण आता तुम्ही खुश झालेला आहात. परंतु ज्यांना आले नाहीत त्यांनी टेन्शन घेऊ नका, 2-4 दिवसात तुमच्या पण खात्यात पैसे येऊन जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे लाखो रुपयाचं घर देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्याबद्दल निर्णय 100% होणार आहे.
त्याबद्दल पण अपडेट लवकरच येईल. तसेच अन्नपूर्णा योजनाचे 800 रुपये जे असेल गॅस सिलेंडरचे, ते पण पैसे तुम्हाला मिळतील. ओके, आता योजनावर योजना आणि पैशावर पैसे तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. तुम्ही फक्त आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा, माझे रेग्युलर व्हिडिओ बघत चला. आपल्या सिम्पल मी तुमच्यामधला आहे, तुम्हाला मी सिम्पल आपल्या भाषेत मी माहिती सांगत असतो. मी पण तुम्हाला आपल्या सिम्पलच भाषेत सांगतो, जास्त मी तुम्हाला एक कठीण करून सांगत नाही. आपली जी भाषा आहे तीच भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो, एकदम गावरान भाषेमध्ये, बरोबर. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, तुम्ही बघत असतात, कारण माझी जी भाषा आहे ते एकदम सिम्पल गावरान भाषेत तुम्हाला माहिती देत असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, तर माझ्या माता बहिणींनो सर्वांनी व्हिडिओ लाईक करा बरं. तुम्ही लाईक केलं नसेल तर चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला पैसे आले किंवा नाही ते मला कमेंट करून सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.